आंदोलन सुरू आहे तहसील ऑफिसला, अजूनही सुरू आहे, काय सांगाल?
नमस्कार. हे जे आंदोलन सुरू आहे हे सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे की जलजीवन मिशन, पाणी हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या पाण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. अजूनही त्या प्रश्नावर आम्हाला ठोस असं उत्तर सरकारकडनं किंवा इथले प्रतिनिधी जे आहेत जलजीवन मिशनचे त्यांच्याकडनं ते आम्हाला मिळालेलं नाही आहे, म्हणून हे अजूनही आंदोलन सुरू आहे. याच्यामध्ये इमारत बांधकाम, रोजगार हमी हे सगळे विषय आम्ही घेतलेले आहेत, पण त्याच्यावर आम्हाला जे उत्तरं मिळायला पाहिजे, समाधानकारक उत्तर मिळायला पाहिजे, ती उत्तरं इथल्या अधिकाऱ्यांकडनं किंवा इथले जे पण संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याकडनं आम्हाला आलेलं नाही आहे आणि म्हणून हे आंदोलन असंच चालू राहील. कदाचित सांगता येणार नाही की अजूनही जर आम्हाला या लोकांनी व्यवस्थित उत्तरं दिली नाही तर हे आंदोलन असंच 2-3 दिवस तरी चालेल असं मला सांगता.
तुमचं मोर्चाच्या वेळेस हंडा कळशा वगैरे होत्या, पाणी प्रश्नाबाबत काय आहे का तुमचं?
पाणी ह्याच्यासाठी आता टंचाई सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आज हे जानेवारी आहे, पण जानेवारीमध्ये सुद्धा पाणी टंचाईला सुरुवात झालेली आहे. सरकारने चांगली योजना काढलेली, जल जीवन मिशन, घर घर नल से जल, पण अजूनही एकाही घरामध्ये नळाने पाणी गेलेलं नाही. इथे आमच्या ज्या महिला आलेल्या आहेत त्यांना प्रत्येकीला विचारलं असता कोणाच्याही घरामध्ये नळाने पाणी गेलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही ते रिकामे हंडे घेऊन आलो होतो आणि हे रिकामे हंडे सरकारला दाखवायचे की अजूनही आमच्या या हंड्यामध्ये पाणी आलेलं नाही आहे, आमच्या घरामध्ये नळाने पाणी आलेलं नाही आहे, अजूनही आमच्या जो डोक्यावरचा भार आहे तो काही उतरलेला नाही आहे. सरकारच्या योजना येऊन मुदत संपली तरीही अजून जलजीवनचं पाणी मिळत नाही, म्हणून हा आजचा आम्ही मोर्चा काढला.
उद्या 26 जानेवारी ध्वजारोहण आहे, तर आपलं आंदोलन सुरूच राहणार का?
प्रजासत्ताक दिन, प्रजेचा दिन, उद्या तर खूप चांगला दिवस आहे की ज्या दिवशी प्रजेची सत्ता आहे असा दिवस. आणि ह्याच्यामध्ये योगायोग असा आहे की संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहे, पण अजूनही माझी आया बाया माझ्या अजूनही डोक्यावरून 3-3 4-4 किलोमीटर पाणी आणायला जातात आणि योजना आलेली असताना 2-2 वर्ष वाया घालवले जातात. ठेकेदार ने अजूनही कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. हे सगळं आहे. तर उद्याचा दिवस तर खूप चांगला आहे की प्रजेची सत्ता असताना सुद्धा आम्हाला लढावं लागतं आणि उद्याच्या दिवशी ही लढाई आमची सुरू असणार हे आमच्यासाठी भाग्यवान आहे. आम्ही भाग्यवान आहोत की आम्ही आमची जी सत्ता आहे त्याच्यासाठी आम्ही हे सर्व करत आहोत आणि त्याच्यासाठी ह्या मागण्या आहेत. तर उद्याच्या दिवसात जरी संविधानाला 75 वर्ष पूर्ण होतात तर ह्या दिवशी तरी आम्हाला आमचे हक्क आम्हाला मिळतील की नाही याच्याविषयी आम्ही
तुम्ही इथे आल्यापासून तहसील ऑफिसकडनं विचारणा झाली का, काही आश्वासन देण्यात आलं का?
खरं पाहिलं तर तहसील ऑफिसचे विषय फक्त रोजगार हमी हाच आहे. बाकीचे विषय जे आहेत ते आहे इमारत बांधकाम म्हणजे कामगार मंडळ आणि जल जीवन मिशन, हर घर नल से जल जी योजना आहे त्याविषयी चर्चा आमची चालू आहे. पण त्या लोकांकडून अजूनही जे जनतेला अपेक्षित आहे, म्हणजे आमच्या या सगळ्या कार्यकर्त्यांना किंवा आमच्या या सभासदांना जी अपेक्षित उत्तरं आहेत ती अपेक्षित उत्तरं आम्हाला काही मिळालेली नाही आहेत. लोकांच्या समोर चर्चा झाली पण त्या चर्चेतून काहीही निष्पन्न झालेलं नाही आहे. म्हणून आजही आम्हाला हे आंदोलन सुरू ठेवावं लागतंय, कारण चर्चा अंती काही निष्पन्न हातातनं झालं नाही तर लोक हे त्यांच्या हक्काच्या मागणीसाठी इथे येत आहेत, पण तो हक्क जर त्यांना मिळत नसेल तर आंदोलन चालू राहणार आहे. चर्चा चालू आहे.
केंद्राची योजना आहे, बरोबर ना? या गावामध्ये 1.5-1.5 कोटी, एका ग्रामपंचायतला 2-2 कोटीची योजना आहे. ती योजना आमच्या पाणी पुरवठा विभाग आहे, पाणी पुरवठा, आणि काही ठेकेदार इथले संगनमताने बिल काढून घातले आणि आता त्यांनी काय केलेलं आहे तर कलेक्टरांना आणि सीओना पत्र दिला की आम्हाला रिवाईज म्हणजे परत पैसे वाढून द्या, म्हणजे आणखी आम्ही पोटात ते पैसे खाऊ, तुमची नल योजना नको. यांचं आपल्याला नाक दाबायचं आहे, यांना ठेचून काढायचं आहे ते लोकशाहीच्या पद्धतीने. म्हणून तुमची तयारी आहे ना? नक्की का? खरंच? हे जे आंदोलन आहे, आंदोलन म्हणजे आपल्याला अधिकारी जो प्रमुख अधिकारी पाहिजे का नको?
हो.
थातूर मातूर अधिकारी चालेल का? अरे चालेल का? तुम्हाला तोंड दिले का तोंड? माणूस मेला तर त्याचा लात मारली तर ओळखतो ना तो? अरे ओळखतो. मग आपण जिवंत माणसं आहोत, जिवंत आहे का नाही? माझा हक्क मला पाहिजे, पाहिजे का नको? मग कोण देणार आहे? कारण तुम्ही लोकशाहीमध्ये राजा आहात आणि मालक हे आपण सांगतो, मालक तुम्ही आहे आणि नोकर कुठे बसलाय? कोणाच्या एसी मध्ये बसलाय? एसी तुम्ही मत.